खड्ड्यांमुळे झालेल्या मृत्यू प्रकरणी अधिकाऱ्यांकडून भरपाई घेऊ, मुंबई High Court ने सर्व महापालिका अधिकाऱ्यांना हा इशारा दिलाय. अलीकडच्या काळातील 5 खड्डे मृत्यू प्रकरणी हा इशारा देण्यात आलाय. bhiwandi मध्ये 3, kalyan आणि powai तल्या एकेका मृत्यूची हायकोर्टाकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. 18 सप्टेंबरला नुकसान भरपाई संदर्भात हायकोर्ट आदेश देणार आहे. भरपाई वसूल केल्याशिवाय तुम्हाला जाग येणार नाही असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि संदेश पाटील यांच्या खंडपीठाने हा इशारा दिलाय. तर कोर्टाने कान उघडणी करताना ज्या खड्ड्यांचा आणि त्यात पडून झालेल्या मृत्यूंचा उल्लेख केलाय त्याची माहिती जाणून घेऊया. 22 ऑगस्टला bhiwandi त डॉक्टर मोहम्मद अन्सारींचा मृत्यू झालेला. वंजारपट्टी नाका परिसरात खड्ड्याने बळी घेतलेला. तर kalyan रस्त्यावर 22 ऑगस्टला अपघात, दुचाकीस्वाराचा कंटेनर खाली चिरडून मृत्यू झालेला. 15 ऑगस्टची बातमी समोर येते. bhiwandi वाडा रस्त्यावर 15 ऑगस्टला खड्डा बळी पाहायला मिळाला. रेहमान अली शेखचा कंटेनर खाली चिरडून मृत्यू झाला. तर kalyan रस्त्यावर अपघात झाला. रोहन शिंगारेचा 17 ऑगस्टला या खड्ड्यामुळे मृत्यू झाला. तर bhiwandi वाडा मार्गावर 17 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. तारीख होती 20 जुलै. खड्ड्यामुळे दुचाकीला अपघात झाला आणि ज्याच्यामध्ये यश मोरे याचा मृत्यू झाला. 6 सप्टेंबर 2024 powai मध्ये 22 वर्षीय देवांश पटेलचा मृत्यू झाला. दुचाकीवरून पडून बस खाली चिरडला गेला. मित्रही जखमी झाला.